शेतकरी मित्रांनो, मागील महिन्यात 27 नोव्हेंबर आणि 28 नोव्हेंबरला राज्यात सर्वत्र अवकाळी पाऊस झालेला होता. तर अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले होते. झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिले. तर आदेश दिल्यानंतर या ठिकाणी राज्याचं जे कृषी विभाग आहे आणि महसूल विभाग आहे यांच्याकडून या ठिकाणी तातडीने या ठिकाणी पंचनामे करण्यात आले आणि 20 दिवसातच पंचनामे पूर्ण करून या ठिकाणी राज्य शासनाकडे अहवाल सादर करण्यात आलेले आहे. त्यानुसार राज्यातील एकूण 32 जिल्ह्यांमध्ये शेती पिकांचे अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले आहे. त्यापैकी 26 जिल्ह्यांचे सर्वेक्षण पूर्ण झालेले आहे आणि त्यासाठी एकूण 2000 कोटी रुपयांचे प्रस्ताव या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. तर याची आता प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी काल विधानभवनात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते जे अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकरी होते त्यांना प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी अतिवृष्टी मदतीचे या ठिकाणी हे अवकाळी पावसाच्या मदतीचे वाटप करण्यात आलेले आहे. त्यानुसार सुरुवातीला जिरायती पिकांसाठी 13,600 रुपये प्रति हेक्टर, बागायती पिकांसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर आणि जी बहुवार्षिक पिके आहेत म्हणजेच फळपिके आहेत त्यांच्यासाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे ही मदत दिली जाणार आहे. तर अत्यंत महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. दिनांक 27 आणि 28 नोव्हेंबर 2023 रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य शासनाकडून आता मदत या ठिकाणी वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. लवकरच या बाबतीचा GR सुद्धा निर्गमित करण्यात येईल आणि त्यानंतर सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत वाटप करण्यात येणार आहे. परंतु असा एक मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे की आधी जी मदत दिलेली होती, जाहीर करण्यात आलेली होती, तर तीच मदत अजूनपर्यंत शेतकरी बांधवांना मिळालेली नाही. तर ही मदत नेमकी कधी मिळणार? सुरुवातीला जर आपण पाहिले तर सततच्या पावसाचे अनुदान अजून सुद्धा बऱ्याच शेतकरी बांधवांना मिळालेलं नाही, तर तेच अनुदान अजूनपर्यंत देण्यात आलेलं नाही, तर ही मदत कधी मिळेल हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होत आहे. तर जेव्हा कधी ही या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित होईल त्या संदर्भातील अपडेट आपण तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. त्याकरिता तुम्ही आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.